मी प्रतिनिधी प्रणाली अविनाश रासे पब्लिक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आता वळूया पुढच्या बातम्यांकडे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाच्या संसदेमध्ये चुकीचे वक्तव्य केलेल्या अमित शहाच्या विरोधात आज सोलापूर शहर येथे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रदेश युवक अध्यक्ष सोहन लेंडे यांच्या आदेशाने व सोलापूर शहर युवक अध्यक्ष माननीय मिथुन लोखंडे व सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख माननीय रोहित खिलारे यांच्या नेतृत्वात गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात तिरडी आंदोलन करण्यात आले. यावेळी डी पी आय युवक शहर चिटणीस संकेत शिंदे, वैभव शिंदे, दत्ता डोलारे, अभिजित गायकवाड व इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है। अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय, अमित शाह हाय हाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, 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 अमित शाह मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. त्याच्या बैलाला, त्या अमित शहाच्या बैलाला.
अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला.
जय भीम! जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नीम का पत्ता कड़वा है.
काय केलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहाने देशाचा गृहमंत्री असताना बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव हे फॅशन नाही तर या देशाची शान आहे आणि बाबा बाबासाहेब हे देशाचं एक ब्रँड आहे. ते लोकांना नशीब आहे की आपण बाबासाहेबांच्या देशात जन्माला आलो. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहासारखा माणूस जर बाबासाहेबांबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करत आहे, देवाची आणि बाबासाहेबांची तुलना, बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. आमचा बाप, आमची अस्मिता, आमचं ध्येय, आमचं सर्व काही बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या, तो को- पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी गृहमंत्री राहू द्या, आम्ही कदापि सहन करणार नाही. ही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे. अमित शहा, तू कधी पण सोलापुरात आला तर तुझ्या तुझी तुझ्या तुझी जागा दाखवल्याशिवाय हा डीपीआयचा शिलेदार शांत बसणार नाही, हा भीम सैनिक शांत बसणार नाही.
जय.